सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस शहाण्णव पंचवीस पंचवीस. बुकिंग करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याण्णव चाळीस चौदा. सागर पवार, मोबाईल नंबर बहात्तर अठरा पंधरा चौतीस दहा. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. चोवीस जानेवारी पर्यंत प्रणित व प्रीतम मोरेला पोलीस कोठडी, साहिल जयस्वाल व जयश्री मोरे यांना न्यायालयीन कोठडी, तर देवानंद मोरे इस्पितळात दाखल. जनसंघर्ष निधी दिग्रसच्या चार संचालकांना आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी दारव्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांच्या न्यायालयात हजर केले असता प्रणित देवानंद मोरे व प्रीतम देवानंद मोरे यांना चोवीस जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली, तर जयश्री देवानंद मोरे व साहिल अनिल जयस्वाल यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. देवानंद मोरे यांची प्रकृती ठीक नसल्याने त्यांना रुग्णालयात भरती केल्याने त्यांना न्यायालयात हजर केले नाही. साहिल जयस्वाल यांचा पीसीआर आज रोजी संपला, त्यामुळे त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट देशमुख यांनी बाजू मांडली, तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट ताज अली मल्लस यांनी बाजू मांडली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.